आज मी अगदी खुश आहे. आजचा माझा दिवसच शुभ आहे. मस्त जाणार आहे एकदम. दूध उतू जाणं शुभ असतं ना? नाही, मुळीच नाही. आज माझ्याकडे दूध उतू गेलेलं नाही. चुकला तुमचा अंदाज, साफ चुकलाय. मी दूध गॅसवर ठेवलं ना की समोर उभीच राहते. गॅस बंद केल्याशिवाय मी तिथून हालतच नाही मुळी. 1 सेंटीमीटर पण बाजूला सरकत नाही. खूप पूर्वी एकदाच दूध उतू गेलं होतं आणि तेव्हाच मला कळलं होतं की दूध पक्कं डांबरट असतं. ते आपल्यावर लक्ष ठेवून असतं. आपलं एक क्षण जरी दुर्लक्ष झालं ना तरी पटकन घाईघाईने ते पहिल्यांदा उतू जातं आणि मग आरामसे करपत राहतं. म्हणजे पातेल्याची पण वाट लागते. माझ्या विस्मरणशक्तीचा उच्च दर्जा माझा मलाच माहिती आहे. त्यामुळे मी स्टॅच्यू केल्यासारखी शेगडीसमोर उभीच असते. आणि काचेची शेगडी आल्यापासून ना तर अगदी काळजीपूर्वक. आता सरसावलात ना मला ज्ञानामृत पाजायला? काचेच्या शेगडीवर गरम पदार्थ सांडला ना तरी ती अजिबात फुटत नाही हो. मी गेली 30 वर्ष वापरते. रोज दूध उतू जातो पण एकदाही फुटली नाही आहे. तर सख्यांनो, हे सर्व काही मला माहिती आहे. मुळात तुम्ही 30 वर्ष रोज दूध उतू घालवतायत म्हणजे तुम्हाला कमालीचा सराव आहे, हो की नाही? आणि practice makes a woman perfect. मी फेसबुकी आहे म्हटलं आणि फेसबुकवरील सर्व ज्ञान मला तोंडपाठ आहे आणि तरीही मला दूध उतू जाऊ द्यायचं नाही आहे, कारण नंतर ओटा आणि शेगडी साफ करायची उस्तवारी सगळी मलाच करावी लागते ना. तुमची कदाचित शेगडीच ते पटापट सगळं आटपून शुचिर्भूत होऊन जागच्या जागी शहाण्यासारखी बसत असेल. तिला पण 30 वर्षाचा सराव आहे ना. <laughs> तर आज दूध उतू गेलेलं नाही. मग मी एवढं चऱ्हाट कशाला लावून बसले? हो ना, आलं ना मनात? माझं डोकं शांत करण्यासाठी. आता बघा, सकाळी माझा चहा घेऊन मी व्हरांड्यात बसले. माझ्या चहासाठी काढलेलं दुधाचं भांडं शेगडीवरच होतं, कारण माझं चहापान झाल्यावर माऊंचं, भुबूचं, सगळ्यांचं मम्मम करायचं होतं ना.
काल ताक केलं होतं आणि ते आंबट होण्यासाठी बाहेरच ठेवलं होतं. आंबट ताक कढीपत्त्याच्या झाडाच्या मुळांना घातलं ना की तो चांगला फोफावतो असं ऐकलं होतं, वाचलं होतं, म्हणून मी ते ताक ठेवलं होतं. चहा पिता पिता समोर दिसलेल्या माणसाला सांगितलं, डायनिंग टेबलवर ठेवलेलं ताक कढीपत्त्याच्या मुळांना घालून ये जा जरा. त्याने ते काम अगदी निगुतीने केलं हो. चहा पिऊन घरात आले, पिल्लांचं मम्मम करायला ओट्याकडे वळले आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली. आत्ता तुमचा अंदाज बरोबर आहे. त्या माणसाने दूध झाडांना घातलं होतं आणि ताकाचं भांडं मजेत डायनिंग टेबलवर माझ्याकडे तिरक्या डोळ्यांनी बघत उभं होतं. आता कळलं ना शुभ वर्तमान? मी आधी चहा प्यायले होते, हो की नाही? आहे की नाही मी नशीबवान? ही चांगली गोष्ट घडली ना. आता त्याच माणसाला मी दूध आणायला पाठवलं आहे आणि मी बागेत जाते तपास घ्यायला. तो कढीपत्त्याचं झाड कोणत्या झाडाला समजलं आहे की दुसऱ्याच कोणत्या तरी झाडाला घालून त्याला दुधाने स्नान घालून आलाय. आलेच मी हं जरा बागेत जाऊन. बाय.